मराठा आरक्षणासाठी लढत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडली आहे. उपोषण तसेच दौऱ्यामुळे डॉक्टरांनी गेल्यावेळी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता. अशात आपल्या पाचव्या टप्प्यातील दौरा कार्यक्रम आटपून जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे उपचार घेण्यासाठी रवाना झाले. मागील काही दिवसांपासून नियमित दौरा सुरू असल्याने जरांगे पाटील यांची तब्येत पुन्हा खालावली. त्यांना कफ, अशक्तपणा आणि बरगड्यांचा त्रास जाणवत आहे. त्यामुळे पुढील उपचार घेण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयाकडे रवाना झाले. प्रकृती सुधारल्यानंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलनाच्या पुढील दिशेची तयारी देखील करणार आहे. आरक्षणासाठी संयम ठेवणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून सातत्याने सांगितलं जात आहे. संयमाच्या या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी टीकास्त्र सोडलंय. यापेक्षा काय संयम असतो? तुम्ही 3 महिने मागितले तेव्हा आम्ही दिले. तुम्ही 30 दिवस मागितले तेव्हा आम्ही 40 दिवस दिले. संयम कसा असतो साहेबांनी सांगावं. तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकायचं आहे. तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात. पालकत्व तुमच्याकडे आहे. संयम म्हणजे काय त्याची व्याख्या तुम्ही सांगा, असा प्रश्न जरांगेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला. तब्येत 2 दिवसात बरी झाली तर आंदोलनाचा 6वा टप्पा देखील यावेळेस निघू शकतो, असेही जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचं आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. 10 लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला. आणि 3 करोडच्या आसपास 100% मराठा.